नमस्कार मंडळी, हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे आणि मी आज मी म्हणजे मी, आई आणि माझ्या दोन ताई आज भाऊबीजची खरेदी करायला चाललो आहे. म्हणजे माझी दोन नंबर ताई स्वाती आणि चार नंबर दीपाताई. आम्ही तिघंजण स्टँडला पोचल्यानंतर किती टायमाने मग स्वातीताई आली. उन्हात उभं राहून राहून आणि वाट बघून बघून वैतागलो म्हणून थंड प्यायला गेले ती लोक. स्वातीताई उसाचा रस पित होते आणि ते दोघं लस्सी प्याय पित होते. मी काय दोघातलं एक पित नाही, त्यामुळे मी काय घेतलं नाही. मग आम्ही शॉपिंगला निघालो कपड्यांच्या दुकान. ही माझी चार नंबर दीपाताई आणि ही माझी
वाटले दिसले ताई असं कर चांगलं.
दोन नंबर सरिताई. ती माझी आई तिकडे बसले. एवढ्या सगळ्या साड्या ना उपसला नाही होत्या खाली, पण त्याच्यातला पाचच साड्या सिलेक्ट केल्या मी आणि बाकीच्या साड्याचा सगळा पसारा घालून ठेवला होता ताईने.
चला साड्या घ्या. कुठे गेल्या साड्या?
हा घे, ही घे, ही बायाला चांगलं वाटतं कलर.
का?
का नाही, तसं नाही. हा, मी माहिरा म्हटले ना, आता कार्यक्रमाला साडी नेते एकदमच
हा. हो.
ही पूजेला, हळदी
काही. हा,
हो, चांगले आहेत साड्या.
कुंकवाला चांगली वाटते.
चालतंय.
बायाला चांगलं वाटेल ना.
हो. आणि सीमाताईला
चल तर गाऊन तर साडी नसते कधी.
गाऊन घे मध्ये.
गाऊन गाऊन देऊ की
का?
गाऊन आहे तिथे, तिथं आहेत त्या.
चला ये, झाल्या साडेपाच झाल्या.
वाट बघून खाऊन सकाळी
अगो तुम्ही तुमचा विचार केला, मग माझा विचार कोण करणार?
आपण वेगळी माणसं आहोत, आपण वेगळं घ्यायचं.
अडीचशे पासून सुरुवात.
मला मग ड्रेस सेट घ्या, वॉच नको आहे.
गाऊन
साडी लावील काय मी ना?
ती कोण लावलीच पाहिजे.
हे बघ, हे बघ, हे
गाऊन
हे ते घेशील ना या करशील.
कमी करतील ना?
कमी करा ना वा.
काका रेट कसा आहे ह्याचा?
गाऊन पण अडीचशे आणि
सेम
साधा येईल पॉलिस्टर.
साडी पण अडीचशे.
नाही, पातळ आहे. ती चांगली वाटते. ही बघ, ही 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 स्वा ही दीपा त्यांनी उचलते ना चॉकलेटची ती.
हा, चॉकलेटच घे. आई
हम्म.
मायक्रो कॉलेज
झालं जाणार
नको, ही घे आई.
या बाय असं गाऊन.
हे तर म्हणाल मला गावन आणला.
साडी घ्या.
अगं साडी कधी नेसते?
तर साडी कधी नाही ना, प- परवा गणपतीला ड्रेस घालून आला बघितलंस ना नेहमीचा.
मी घालत नाही.
हा ते मग गणपती साडी गाऊन घालून ये.
गाऊन आवडीन घालल आवडीन.
खैनी बायाला काढलो ग.
बायाला पडलेलं ही.
ही बघ बायाला घालेल.
ते एक सीमाताई झालं.
एक सीमा आम्ही दोघं वेगळी राहिलेलो.
आम्ही राहिलो.
आम्ही दोघांना पाहिजे काहीतरी चांगलं. ही स्वातीताईची काही शॉपिंग होत नाही. ग्रीन वाला घे.
ठीक आहे.
नाही, लाईव्ह नाही,
टाकायचं वाटलं.
युट्यूब.
हा?
दुसऱ्या जणी लावतात तेव्हा साड्या चांगल्याच नाही वाटत ना आपल्याला.
दुसऱ्या लावतात तेव्हा चांगलाच वाटतात
तेव्हा मग नेसते.
हा कलर पण मस्त वाटतो. हा हा कलर घे.
तू लय बघ.
कुठला कलर आहे त्या?
कुठला बाय आला ना तुला नीटपणे घे.
हा कसला कलर
स्वतः हाच घे.
का?
हा घे.
तोच कलर आहे ना हातात?
नाही काका, नाही वेगळा आहे.
ये मस्त आहे. जव्हाया पण मस्त आहे.
हा मग हा घे.
मग हा काय, हा पण चांगला आहे.
नकोय ना?
या वाशीच
चल, तिचा जीव नुसता राहिला सगळी.
सगळीकडे सगळंच आवडतं.
नाही, तुम्हाला आवडेल ना.
इथे थोडीशी खरेदी झाली, मग आम्ही बिल पे केलेलं आणि तिथून निघालो. म्हणजे अजून आमची शॉपिंग होती अजून करायची, ताईची नी होती करायची. इथे साड्या मस्त सगळ्या चांगल्या भेटल्या आणि किंमत पण परवडणाऱ्या होत्या. हे दुकान आहे उदय कलेक्शन, ह्या दुकान शॉपचं नाव आहे आणि ते धनजी नाक्यामध्ये आहे, हंसराजच्या बाजूला, हंसराज ज्वेलर्स आहे ना त्याच्या बाजूला आहे.
चार बाय सहाची स्टँडर्ड साईज.
आणि इथे आम्ही बेडशीट घ्यायला आलो होतो दुसऱ्या शॉपमध्ये, भारत क्लॉथ स्टोअर असं ह्या शॉपचं नाव आहे. बेडशीट पण खूप छान चांगल्या आहेत, म्हणजे starting starting price price hundred आणि अडीचशेच्या पण आहेत, हंड्रेडच्या पण आहे आणि अडीचशेच्या पण आहेत आणि फॅब्रिक पण चांगलं आहे. मग आम्ही तीन बेडशीट घेतलेला. बेडशीट पण चॉईस करायला खूप वेळ गेला आहे मला. <laughs> मी आणि आई बेडशीट घेईपर्यंत ताईने पुढून जाऊन आलेले, काय माहिती कुठे गेलं आता काय घ्यायला, पण त्या पुढे गेला आणि नंतर मग आल्या आमच्या इथे. तोपर्यंत मग मी विनूला शर्ट घेतलं. शर्टची प्राईस पण मस्त होती आणि फॅब्रिक पण भारी आहे शर्टच्या इथे.
काय?
शर्टची प्राईस साडेतीनशे आहे स्टार्टिंग.
साड्या तरी स्वतःच्या पैशात घ्या.
आणि मग ताई आली स्वतःची शॉपिंग करायला त्यांची.
तुम्ही तर तुम्हाला वस्तू बघ. विण्या तुम्हाला वस्तू पाचशेच घेणार आहे मला घेल तेव्हा घे.
मग काय त्यांची बरोबर आणि साड्यांची शॉपिंग सुरू झाली, ती अर्धा तास तेच करत होत्या.
हं, आम्ही तोंडारी बघणार आहे. मी नाही, मी विण्याला सांगणार
ही
तुझी स्वतःची.
येत आहे मग. हे कशी वाटते? चादर वाटते.
नको, ही बघ, ह्या बघ, ह्या बघ,
काय दाखवू?
कापड बघायचं होतं.
चादर पाहिजे, ब्लँकेट पाहिजे, बेडशीट शंभर वाली आहे आणि अडीचशे वाली आहे.
साडेसहाशे नग आणले होते, तर पन्नास का साठ नग शिल्लक आहेत सगळे.
ही अडीचशे वाली आहे, त्या शंभर वाल्या आहे,
तर भाऊबीजला हेच जास्त आहे.
साडेसहाशे.
साडेसहाशे नग आणले होते, साडेसहाशे रुपये
चारशे वाला आहे, डबल साईज, डबल
पीस
नव्हे.
साईज आहे.
आणला नाही होते त्याने.
मस्त ग नरम कापड आहे.
कधी घ्यायला
एक काढून घ्या,
विचार विचार.
झालं तर असं होलसेलमध्ये घ्यायला झालं तर कमी होईल ना रे?
आतमध्ये आतमध्ये देतो सगळं दाखवतो, व्हरायटी दाखवतो तुम्हाला, सगळे डिझाईन्स वगैरे एक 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 करून घ्या.
होय.
तसं
ही बघ, ही ही कलर ना ते चांगली वाटते.
मला चांगली वाटते.
हम्म एवढं काय तू ह नाही आहे.
चालू
बरं.
इथे पण आम्ही सगळ्या साड्यांचा पसारा घालून घेतला होता आणि सिलेक्ट केलेली फक्त एकच.
होय होय, गोंड्याची तर मस्त वाटते सरिताई.
आणि त्या काकाने दहा वीस तरी साड्या काढून ठेवल्या नव्हत्या तिथे.
सरिताई चांगली वाटते खरंच.
ही ग्रीनवालीच आम्ही सिलेक्ट केलेली आणि एक आईला साडी घेतलेली.
ओ काका, ते जरा कट करताय काय ते? कट करून ते परत हे करणार.
आणि ह्या ग्रीनवाल्या साडीची प्राईस ना साडेतीनशे आहे, म्हणजे मस्त आहे प्राईस, आपल्याला
मला लय मस्त
हा.
परवडेल अशी प्राईस आहे आणि फॅब्रिक पण मस्त आहे.
साड्या घ्यायला.
साड्या घेणार आहे.
त्या नवीन ट्रेंडिंगच्या येतील, ह्याच नसते. माझी ताई ना एक साडी घेईल पण
कोणा कोणाला परमिशन
आधी बघ हे घेऊ काय होय.
पसारा पण सगळा करून ठेवेल आणि अर्धा तास घालवून तर त्या शॉपमध्ये साडी सिलेक्ट करायला का बाप रे, आम्ही वैतागलो यार. त्याच्यामध्ये भूक पण भरपूर लागलेली, पण ताईची काही साडी सिलेक्ट होत नव्हती.
होय. चांगले वाटतंय.
गोंडा पण चांगला वाटतंय, नवीन वाटतंय काहीतरी.
पण चादर सारखं म्हणणार नाही नको.
कशाला?
कशाला
मला असं लावून बघायचं आहे, कुठं काय दिसत नाही चादर.
आरसा बघ बघ,
तुम्हाला पाहिजे तेवढं मिळेल. फिक्स आहे ना ते.
चांगली वाटली. चला मी दमले.
त्याच्यात पॅक करून ठेवलेत दोन दोनशे. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे.
मला भूक लागली.
होय, खाऊया सांग.
यातले किती घ्यायचे?
ह्या
का नको काय
पाय मोडतात माझे.
अगं अगं
कापड कसं आहे बघ.
होय काकी, यातले किती पाहिजे?
कापड सेम आहे.
कापड सेमच आहे ना सगळ्यांचं.
ह्या पण चांगलं वाटतंय काहीतरी. मला असलं काय नाही, असलं असं प्रकार बरं वाटत नाही. दुसऱ्या नेसलं की बरं वाटतं.
हा, ही पण चांगली वाटते,
वाटतंय
पण ही ना जरा
यातली एक पाहिजे, एक भेटेल, तसं काय नाही.
कुठले
हे आताच्या ह्याच्यामध्ये आता ना कसं कापड ना चेक्सेस वाला आला.
यातले देऊ एक? रंग सांगा आता कुठचे कुठचे. ही एक, यातली एक की दोन?
मग घेऊ.
हम्म
एक.
काय वेगळं नाही ना वाटणार?
अगं बाई नाही वेगळं वाटत.
आणि
आमच्याकडे आल्यावर ना तुझ्याकडे नको जाऊ हातखंब्या आहे की नाही?
हे शोभल ना मला?
होय.
शोभल ना?
हा मग.
वेगळं दिसतंय पण चेक्स वाला तर. चल घेता बघ.
मग बघ दुसरी ग, दुसरी बघ,
आणि
हा हा
बघ बघ.
मला ह्या आवडलं ना बघता.
किती घ्यायचे ते? एक अंदाज तरी द्या, मी तुम्हाला त्या हिशोबाने दाखवतो.
चादर नाही ना आवडला?
मग नको, दुसरी घे, दुसरी घे. तिथे घेते ना त्याचं कापड नरम आहे.
मी तुम्हाला थोडी बोललो पन्नास नग घ्या, मी तुम्हाला तेच विचारतोय
नरमच आहे कापड.
मग तीच घे जाते.
तुम्हाला किती घ्यायचे.
हो, ही घे, ही घे, मग ही घे, हीच घे.
बरं ठीक ठीक आहे,
हं?
हा
ठीक आहे, शुअर. बघा तुम्हाला जेवढे हवे आवडतील ते बघा.
तो कोणता असं दिसत नाही. हा
बघा,
हो, त्याचं कोण उठव नाही दिसत. मग जशी प्रिंट असणार तशीच दिसणार ते.
वाटेल ना चांगलं आहे, बघू. चांगले. सॉरी.
नऊवारी सुद्धा साधा बघ किती मस्त.
घे घे ह्याच्यातले हे घे.
हम्म आता कुठली चॉईस केलेलं होतं.
मी म्हणून तुम्हाला विचारतोय. तुम्ही आता असं
हे नको, ते नको मला
मग
काढाल तुम्हालाच नाही
आवडलं.
वेली वेली दिसतात
समजणार. मला सांगितलं तर मला कळेल, मी त्या हिशोबाने तुम्हाला डिझाईन्स दाखवतो, त्याच्यासाठी विचारलं.
हा हा हे नाही तर हे बघ लवकर. हे बघ हे.
दीपाताई.
बाकी मला असं काय नाही, तुम्हाला पाहिजे तेवढेच घ्या, मी जबरदस्ती थोडी देणार.
हा खूप फुलवालं झालं.
अडीचशे वाली आहे ती, त्याच्यात दोन उशीची कवर पण येतात.
हा असं काहीतरी नाही. दीपाला हे आवडलं ना?
ही वाट नको.
बस हे तीनच ना?
येस, मेरे को ही पसंद आई है.
तुला पण हे?
काय ना जरा म्हातारं कापड वाटतंय ना.
चादर
चल आई.
नवीन घेऊ काहीतरी जाते.
दीडशे वाली आहे, दोनशे
हो, काय तरी नवीन
चल हा.
वाली आहे.
घ्यायचं. <laughs> ती वाली
ते खोलून भेटेल काय?
दीपाताई ही बोललीस ना, मस्त वाटते.
वाली
हो, हम्म.
मस्त आहे ना? हो, ते पण असं आहे.
Peach colour, peach.
ह्याला पीच कलर नाही म्हणतात.
राखाडी
हो, ग्रे कलर.
ही बघा,
आईला साडी आवडली है ना?
जुगडी कुठं बघा ना, आईला चालेल
काय? हम्म
हा, हे प्युअर कॉटन
हम्म कापड चांगलं आहे.
हे खोल खोलता येईल असेल ना व्यवस्थित आतमध्ये? नसली ना तर मी घेऊन येईन परत.
गॅरंटेड वस्तू. बिंदास घेऊन या, चिंता नाही. ह्याच्यात प्रॉब्लेम काही येणार नाही, ते टेन्शन नका घेऊ.
प्रथमेशने गाडी
आता कसं आहे, फक्त आता भाऊबीज आहे, दिवाळीचं सेल आहे म्हणून दर कमी आहे.
नंतर वाढेल काय? एवढी सगळी बडबड करून झाल्यानंतर मग ताईची
शर्टचे पण वाढते.
शर्टचे शक्यतो नाही वाटणार.
शॉपिंग झाली फायनली. मग बिल पे केलेला आणि मग तिथून निघालो. तुम्ही पण ह्या शॉपला नक्की भेट द्या, कारण इथे वस्तू ना परवडेबल आहे आपल्याला सगळ्याच, म्हणजे शर्ट, साड्या, लहान मुलांचे कपडे, बेडशीटसुद्धा शंभर आणि अडीचशेमध्ये आहेत. शर्टची प्राईस तर साडेतीनशेपासून सुरुवात आहे, साड्या अडीचशे साडेतीनशे अशा रेंजमध्ये आहेत, म्हणजे आपल्याला परवडेबल आहेत. आणि हे शॉप एम जे रोड धनजी नाक्यामध्ये आहे आणि तुम्हाला सहज भेटेल, कारण नॉ मोठी नॉवेल्टी आहे ना त्याच्यासमोर आहे. आणि पुढ्यावर आम्हाला मामा मामी हे सगळे भेटले आणि मग ताईने भाजी आणायला गेले उन्हात उन्हात तसंच फिरत फिरत आणि मला जाम भूक लागली होती, तसंच ती भाजी आणि टॅमॅटो वगैरे घेत होते. मी वाट बघत होते यांचं कधी आटपतंय कधी आटपतंय,
थोडं कसं आहे?
तरी पण त्यांचं काय आटपून झालं नाही. तरी त्यांचे दोन फ्रॉक अजून घ्यायचे होते. मग आम्ही सरस्वतीमध्ये गेलो, पण सरस्वतीमध्ये एवढी गर्दी होती ना की बोट घालायला जागा नव्हती. तरी पण मी बोलत होते जाताय की नाही, पण त्यांना त्या शॉपमध्ये जायचंच होतं. मग कसे तरी ना घुसखोरी करून आतमध्ये गेले. आतमध्ये ना भरपूर गर्दी होती, भरपूरच गर्दी होती. मग त्या दोघांनी कशी तरी घुसखोरी केली आतमध्ये ढकलत ढकलत आणि मग ते फ्रॉक सिलेक्ट केला नाही आणि मग आम्ही तिथून निघालो आणि जाम भूक लागली होती.
आपल्या फ्रॉक इथे दाखवणार आहे की
मग आम्ही प्रभा हॉटेलमध्ये गेलो आणि तिथला म ती दोघं तर त्या मसाला डोस्यावर तुटूनच पडले होते.
यांचा आला आमचं आई आमच्या
आणि माझी आणि आईची ऑर्डर यायची होती. आईने मिसळपाव ऑर्डर केला होता आणि मी इडली आणि मेंदूवडा डीपमध्ये ऑर्डर केला होता.
ती तुटून पडली.
पण आमच्या ऑर्डरला उशीर होता म्हणून आम्ही काय तोंडाकडेच बघत होतो त्या दोघांच्या. पण मी टेस्ट केली, मसाला डोसा मस्त लागत होता मसाला डोसा. तोपर्यंत मी माझी डिशची वाट बघत होती, कधी येते कधी येते. पण मग आईच्या अगोदर आली, माझ्या अगोदर डिश. तिने खायला सुरुवात केली आणि तोपर्यंत माझी पण डिश आली. डिश जेवढी ना दिसायला मस्त दिसत होती ना तेवढी खायला पण खूप टेस्टला मस्त होती. मस्त दिसते ना? तुम्हाला पण जर यायचं असेल ना तर ते विठ्ठल मंदिराच्या बाजूलाच प्रभा हॉटेल आहे, तिथे तुम्ही भेट देऊ शकता. मग आम्ही सगळ्यांनी खाल्लेलं आणि खूप दमलो होतो यार शॉपिंग करून. मग आम्ही तिथून निघालो. माझा फर्स्ट ब्लॉग आहे, जर तुम्हाला आवडला तर लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब करा. बाय.